Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. त्या आमदारांचे इगो नडले, उद्यासाठी पालकमंत्री दोन आमदारांची मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
राजकारणात कोणीही सीनियर किंवा ज्युनियर नसतो हे Solapur जिल्ह्याच्या राजकारणाने दाखवून दिले. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक दोन्ही आमदार देशमुखांना सोबत घेऊन लढावी असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांना दिले. त्यानुसार आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी दोन दोन वेळा या दोन्ही आमदार देशमुखांना नियोजनासाठी फोन केले, मात्र त्यांनी म्हणावा तसा रिस्पॉन्स दिला नाही. आपण ज्येष्ठ आहोत याचा इगो त्यांच्या मनात आला. मुख्यमंत्र्यांना आमदार सचिन दादांनी ही बाब सांगितली आणि दोन्ही आमदार देशमुखांना सोडून तुमचे तुम्ही पॅनल करा, विजयी झाल्यानंतर माझ्याकडे या, बघू असा शब्द दिला. सुदैवाने आमदार सचिन कल्याण शेट्टी, दिलीप माने, हसापुरे यांच्या पॅनलला दणदणीत यश मिळाले आणि त्यांनी तेरा जागा मिळवल्या. उद्या सकाळी अकरा वाजता सभापती पदाची निवड होणार आहे. त्यामुळे पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, सुरेश हसापुरे, राजशेखर शिवदारे यांच्यासह सर्व संचालकांनी काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. सभापती कोण असावा याबाबत मुख्यमंत्री नाव जाहीर करणार आहेत. ते आज दुपारपर्यंत नाही तर उद्या सकाळीच जाहीर होणार आहे. सभापती पदासाठी दिलीप माने आणि सुरेश हसापुरे हे शर्यतीमध्ये आहेत. त्यामुळे कोणाच्या गळ्यात सभापतीची माळ पडते याची उत्सुकता लागली आहे. मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी देखील Solapur शहरातील दोन्ही आमदार देशमुखांना सोडून सर्वश्रेष्ठ मंडळ गेले. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून भाजपमध्ये दोन गट पडले असून दोन्ही गटांनी काँग्रेसबरोबर दोस्ताना केला. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये वेगळेच चित्र दिसेल अशी चर्चा सर्वत्र आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीत शुक्रवारी होणार Solapur जिल्ह्याची दुसरी डीपीडीसीच्या सदस्य नियुक्तीबाबतची बैठक. युद्धजन्य परिस्थिती हाताळण्यासाठी Maharashtra शासनाने आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाला दिला बावीस कोटी पन्नास लाखांचा निधी. Solapur जिल्ह्याला मिळाले पन्नास लाख. Maharashtra स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षेत Solapur ची राम गायकवाड यांची कन्या वैष्णवी मुलींमध्ये राज्यात पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण झाल्यामुळे तिच्यावर होत आहे कौतुकाचा वर्षाव. तब्बल पंधरा वर्षांनी देखील सांगोल्यातील प्राचार्य महेश होनराव यांचा खून कोणी केला हे अजूनही गुपित. आता माहिती देणाऱ्याला सीबीआयने दहा लाखांचे बक्षीस केले जाहीर. युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर बत्तीस विमानतळे पंधरा मे पर्यंत करण्यात आली बंद.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
मुंबई हैदराबाद या रेल्वे गाडीवर करमाळा तालुक्यातील जेऊरजवळ करण्यात आली दगडफेक, एका प्रवाशाचे डोके फुटले. Solapur महापालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे म्हणाले, उजनी Solapur नव्या समांतर जलवाहिनीचे टेस्टिंग बुधवारपासून घेणार. Solapur रेल्वे स्टेशन, विठ्ठल रुक्मिणी मंदिर यासह Solapur जिल्ह्यातील महत्त्वाच्या ठिकाणचा बंदोबस्त वाढवला. माध्यम क्षेत्रात कौशल्यपूर्ण करिअर घडवण्यासाठी Solapur विद्यापीठात सुरू झाला बी व्होक हा पत्रकारिता पदवी अभ्यासक्रम. प्रवेश घेण्यासंदर्भात विद्यापीठाकडून आवाहन. काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन महास्वामी यांच्या उपस्थितीत सोलापुरातील टिळक चौकात असलेल्या वीरभद्र मंदिरात दीपोत्सव आणि रुद्राभिषेक झाला संपन्न. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्या प्रकरणी अटकेत असलेल्या मनीषा माने हिच्या जामीन अर्जावर चौदा मे रोजी होणार पुन्हा सुनावणी. पाकिस्तानने भारतावर टाकले साडेपाचशेहून अधिक ड्रोन, मात्र भारतीय लष्कराकडून हे सर्व ड्रोन नष्ट. शनिवारी मध्यरात्री पाकिस्तानने दिल्लीवर टाकले क्षेपणास्त्र, ते देखील भारतीय हवाई दलाने केले नष्ट. पाकिस्तानने जम्मूमध्ये केलेल्या हल्ल्यात अतिरिक्त विकास आयुक्त राजकुमार थापा यांचा झाला दुर्दैवी मृत्यू.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
पाकिस्तानने भारतातील चार राज्यातील सव्वीस ठिकाणांवर टाकली क्षेपणास्त्रे, तर भारताने पाकिस्तानमधील सहा प्रमुख ठिकाणी बॅलिस्टिक मिसाईल टाकून घडवून आणले मोठे स्फोट. नेपाळ बांगलादेश सीमेअंतर्गत हाय अलर्ट जारी, तर गुजरातमध्ये फटाके फोडण्यावर आणि ड्रोन वापरण्यावर घालण्यात आली बंदी. पेट्रोलियम कंपन्यांचे आवाहन, भारतीय नागरिकांनी घाबरू नये, देशात मुबलक प्रमाणावर पेट्रोल आणि डिझेलचा तसेच गॅसचा आहे साठा. सिंदूर शीर्षकासाठी भारतीय सिनेसृष्टीमध्ये चित्रपट काढण्यासाठी लागली मोठी शर्यत. पंधरापेक्षा अधिक फिल्ममेकर्स आणि स्टुडिओजनी ऑपरेशन सिंदूर शीर्षक नोंदणीसाठी केला अर्ज. सोलापुरातील सिद्धेश्वर तलावात पंचावन्न कासवांच्या मृत्यूप्रकरणी वनखात्याने दाखल केला गुन्हा, मात्र कोणाचेच नाव नाही, तपास कसा होणार?
Kia. Movement that inspires.
नेपाळने दिला भारताला पाठिंबा, आमच्या भूमीचा वापर कोणताही संघर्ष निर्माण करण्यासाठी होऊ देणार नसल्याचे स्पष्टीकरण. Solapur विद्यापीठातील अहिल्यादेवींच्या स्मारकाचे उद्घाटन करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देण्यात आले निमंत्रण. Solapur जिल्ह्यातील सव्वीस गावांना सुरू झाला बत्तीस टँकरद्वारे पाणी पुरवठा. माळशिरस तालुक्यात सर्वाधिक म्हणजे चौदा टँकरने पाणी पुरवठा सुरू. खासदार सुप्रिया सुळे म्हणाल्या, सर्वांशी चर्चा करून दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाबाबत निर्णय घेऊ. पाकिस्तानच्या सीमेलगत असलेल्या गुजरातमधील कच्छ आणि बनासकांठा या दोन्ही जिल्ह्यांमध्ये रात्री करण्यात आली वीज बंद.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.